मिरची पावडर करते आहे. बेडगी मिरची घेतलेली आहे, उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि निवडून घ्यायची. जरी उन्हामध्ये वाळलेली असेल तरी ती भाजून घ्यायची आहे. कमी गॅस ठेवायचा आणि कमी गॅसवरती ती भाजून घ्यायची. भाजताना तेल टाकायची गरज नाही आहे, फक्त जस्ट असंच भाजून घ्या. आता ही जी मिरची करतो आहे आपण ती तरीसाठी, कलरसाठी आपण वापरतो. बाहेरची कितीही ब्रँडची असेल चांगली तरी पण एक मनात शंका येते की नाही बाबा कसं केलं असेल, भेसळ तर नसेल ना, काही येतेच ना. मग त्यापेक्षा घरी केलेलं कधीही चांगलं. तर मी मिरची भाजून घेतली आहे, मस्त झाली आहे कडक अशी, थोडीशी थंड झाली की आपल्याला ती बारीक करून घ्यायची आहे. तर मिक्सरमध्ये मी असे तुकडे करून टाकणार आहे जेणेकरून पटकन बारीक होईल. आणि पटकन बारीक होण्यासाठी थोडंसं मीठसुद्धा टाकायचं बारीक करताना. तर मी इथं अर्धासा चमचा मीठ टाकते आहे आणि आता आपण ही बारीक करूयात. पहिल्यांदा थोडंसं फिरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यात तेल टाकायचं. तेल टाकतानासुद्धा अर्धा चमचा तेल टाका. तेल टाकल्यामुळे काय होतं, एकतर खूप दिवस तो मसाला टिकतो, ती पावडर टिकते आणि शिवाय कलरसुद्धा खूप छान येतो आणि तसाच टिकून राहतो. तर या प्रकारे मी सगळी मिरची पावडर बघा करून घेतलेली आहे, मस्त कलर दिसतोय आणि एकदम पटकन होते. घरी केलेलं ते चांगलंच असतं नेहमी. हे चाळूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण मला असं काही गरज वाटत नाही आहे, तर मी काही चाळणार नाही आहे. तर बघा भाजीलासुद्धा मस्त कलर आलेला आहे. तर तुम्ही बघा ट्राय करून एकदा घरी मिरची पावडर.